Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चहासोबत खाण्यासाठी गव्हाच्या पिठापासून खमंग अशी मठरी बनवली आहे. खूप सोपी अशी रेसिपी आहे, नक्की पहा. दोन वाट्या गव्हाचं पीठ छानपैकी चाळून घेतलं आहे. त्यामध्ये एक वाटी मैदा ॲड केला आहे. दोन चमचे तूप आणि दोन चमचे तेलाचे मिक्स असे मोहन करून थंड व्हायला ठेवले आहे. तोपर्यंत आपण सर्व पिठे चाळून घेणार आहोत. यामध्ये आता दोन चमचे पांढरे तीळ ॲड केले आहेत. कोणत्याही किराणा दुकानामध्ये अगदी सहज उपलब्ध होते असे मुगाच्या डाळीचे पाच रुपयेवाले पॅकेट आणले आहे आणि त्या पॅकेटमधली अर्धी डाळ मी या पिठामध्ये ॲड केली आहे. असे केल्याने मठरी खूप कुरकुरीत आणि टेस्टी होते, मस्त अशी येते, कुरकुरीतपणाही थोडासा वाढला जातो. चवीनुसार मीठ ॲड केले आहे. अतिशय साधी, सोपी आणि खूप सिंपल अशी ही रेसिपी आहे. हलकंसं लाल तिखट घातलं आहे, जे ओबडधोबड असं वाटून घेतलं होतं ते घातलं आहे. खूप जास्त आपल्याला याला तिखट बनवायचं नाही. त्यानंतर थोडीशी कस्तुरी मेथी ॲड करून घेतली आहे. या ठिकाणी मी अर्धा चमचा गरम मसाला ॲड करत आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडलं किंवा पटलं तरच टाका, नाही तर टाकू नका. पण अर्धा चमचा गरम मसाला ॲड केल्याने याला टेस्ट खूप छान येते. हातावरती चोळून चिमूटभर ओवा ॲड करून घेतला आहे. आपण जे मोहन तयार करून घेतलं होतं ते आता बऱ्यापैकी थंड झालं आहे. हे मोहन आता पिठामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. सर्व मोहन व्यवस्थित ॲड केलं की पीठ जे आहे ते थोडेसे चोळून घ्यायचे आहे. असे केल्याने पीठ थोडेसे हलके होते. एक आपल्याला उंडा करून पाहायचा आहे. जर उंडा छान झाला तर समजून घ्यायचे आहे की मोहन जे आहे ते पिठाला खूप छान लागले गेले आहे. नंतर थोडे थोडे पाणी ॲड करून छानपैकी एक मस्त उंडा मळून घ्यायचा आहे. याला छानपैकी पंधरा मिनिटाची एक रेस्ट द्यायची आहे. पंधरा मिनिटानंतर आपल्याला याच्या छोट्या छोट्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पीठ जे आहे ते खूप घट्टसर असे मळले गेले आहे. सैलसर पीठ मळायचे नाही, घट्टसर असे पीठ मळून घ्यायचे आहे. चपातीच्या आकाराचे उंडे तयार करून घ्यायचे आहेत आणि चपातीपेक्षा जाडसर थोडेसे लाटून घ्यायचे आहेत. पीठ घट्टसर असते त्यामुळे लाटण्यासाठी थोडासा त्रास होतो, पण तो त्रास झालेला बरा. मठरी जी आहे ती खूप छान आणि कुरकुरीत होते. पिझ्झा कटरच्या साहाय्याने आपल्याला ही मठरी चौकोनी आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. गोल चौकोनी आपण कोणताही आकार ठेवू शकतो, आपल्याला हवा तसा आकार आपण याला देऊ शकतो. या ठिकाणी मी चौकोनी आकारामध्ये याला तळून सॉरी कट करून घेत आहे. पिझ्झा कटरने अगदी सहज आणि मस्तपैकी कट होतं, म्हणून मी शक्यतो शंकरपाळी करताना किंवा काही जर कट करायचे असेल तर पिझ्झा कटरचाच वापर करते. अगदी छोट्या कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. अर्धी ते एक वाटी एवढे तेल असेल. चौकोनी आकारामध्ये आपण मठरी तयार कट करून घेतल्याचा हाच फायदा असतो की आपल्याला एका वेळेला सहा ते सात तरी पीसेस आपल्याला तळून घेता येतात. एक बॅच तळण्यासाठी आपल्याला साधारणपणे दोन ते तीन मिनिटाचा वेळ जातो. कमी तेलामध्ये व्यवस्थित पदार्थ तळूनही होतो.
पहिली बॅच तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, पण नंतर जास्त असा वेळ लागत नाही. मस्त असा गोल्डन कलर आला की आपल्याला एक एक बॅच जी आहे ती तेलातून बाहेर काढून घ्यायची आहे, थंड करायची आहे आणि मस्त एका बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. अगदी आठ ते दहा दिवस आरामात ही कुरकुरीत राहते. चहासोबत खायला मस्त असे स्नॅक होते. आशा करते की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. खूप जास्त साहित्य लागत नाही, अगदी कमी वेळेत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते आणि कुरकुरीत अशी खमंग होते. नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.